Hello, good morning. So आता सकाळचे वाजलेत 11:30. आम्ही खूप लेट उठलो सगळे, कारण रात्री गेम्स वगैरे खेळलो म्हणून खूप लेट झोपलेलो. घावणे आणि चटणी आहे, त्यानंतर कांदा पोहे आहे. आणि यश पण आलाय आता. काय करतो, काय करतो?
Phone checkout.
Phone checkout असं बोलतो सगळं. सकाळपासून हातच नव्हता लावला चहा फोनला, चहा आला. तुला काहीतरी पाहिजे होतं ना, मी मॉइश्चरायझर वगैरे ना घेतलं.
मग नाही.
हो मग.
खूप हे ह्याच्यात
स्वतःच मॉइश्चरायझर नाही घेऊन फिरत.
बहिणी आहेत त्या दोन दोन.
बहिणी. Free skin care.
तिकडे आहे ना व्हाईट कलरचं पाऊच, ते खोल, त्या सगळं आहे. आणि ताई आहे आता तर मी नाही घेऊन
आम्हाला कंगवा पाहिजे.
तुझा पण आहे ना पाऊस तिकडे?
पण त्यात मॉइश्चरायझर नाही.
म्हणजे मॉइश्चरायझर सोडून सगळं आहे का?
And your friends. तर आता मी रेडी झालो. किती वाजले तरी? 3 वाजले.
3 वाजले.
2:58 झाल्यात. आता आपण कुठे चाललोय?
लंच करायला.
काय पण खायचं या येऊन फक्त आम्ही खातोय, बसतोय, झोपतोय, गेम्स खेळतोय.
झोपतोय. चिल करायला आलो आपण, आपल्याला तेच करायचं.
परत सकाळी. अरे मग काहीतरी बघायचं आहे ना आपल्याला आता.
काय नाही.
कुठे? कुठलं? सुवर्णदुर्ग.
हा, सुवर्णदुर्ग.
सुवर्णदुर्ग आणि
बस, परत घरी यायचं.
आणि ते कोणता बीच आहे,
एक बीच आहे. कोणता बीच नाव आठवत नाही नाव.
मला नाव नाही माहित.
आम्ही जातो असं तुम्हाला सांगतो. ओके.
मुरुड बीच.
मुरुड नाही, मुरुड नाही. मी मुरुड आपण एक दिवस पूर्ण तिकडे मुरुड आणि हे करणार आहे. हे जंजिरा. Okay, so let's go.
Yes.
त्यांची तुम्हाला कसं वाटतं इकडे येऊन?
खूप सुंदर वाटलं. एकतर Dapoli हवामानासाठी फेमस आहे.
छानच आहे इकडे. हा ना. हा.
इथूनचं हवामान साधारणपणे थंडीत उन्हाळ्यामध्ये हे सेम प्रकारचं असतं, म्हणजे साधारणपणे उष्णता पण तेवढंच आहे.
Can go from there.
टेम्परेचरमध्ये खूप बदल होत नाही. आता मुंबईला किंवा बाकीच्या ठिकाणी कोकणामध्ये हवामान बदलू शकतं किंवा बदललेलं दिसेल लोकांना, पण इथे नाही.
हा, थंडावा.
इथे साधारणपणे 25 ते 27पर्यंत.
आता आपण कुठे जाणार?
जे कुठलं दिसेल. सुवर्णदुर्ग.
Suvarnadurg fort 35 minutes away.
okay, आणि बीच? Beach.
तिथेच आहे बाजूला बीच.
ओके. तिला माहित नाहीये व्हिडिओ चालू आहे.
Oh, we are going to Harnai beach.
<laughs> Okay, Harnai beach. बीचचं नाव नव्हतं माहिती, Harnai beach.
Harnai or Harnai?
शालूताई, शालूताई, how is the food?
Excellent.
तुझं काय वाटतं?
हाय बोल.
काय सांगायचं?
मी खूप कॅमेरा कॉन्शियस आहे
यश, तुला कसं वाटलं?
नाही.
अप्रतिम.
मी व्हेज खाल्लंय.
कॅमेरा नसेल तर खूप बोलते तू. कॅमेरा समोर बोल ना.
आत्यांजी कसं होतं?
5 rating is 5.
5. इकडे 4 पॉईंट किती होतं?
2.
गुगलवर 4.2 रेटिंग होतं आणि आत्यांजीने डायरेक्ट 5.1 केलेलं ॲक्च्युली.
5.1.
आता थोड्या वेळात आता 5 केलं.
माझ्याकडून 4.9.
किती?
4.9.
पूर्वाकडून 4.9. आम्ही सुवर्णदुर्ग बघायला गेलो, पण हवा खूप होती, त्यामुळे मग बोटिंग बंद होतं, त्यामुळे मग पाण्यात जाता नाही आलं. हसकी यश त्या कुत्र्याकडे लक्षात दाखवत. क्यूट आहे खूप. आणि इकडे सनसेट होतोय. आम्ही इकडे कुठे बसलो?
रेस्टॉरंटमध्ये.
रेस्टॉरंटमध्ये बसलोय. चहा ऑर्डर केलाय, तो येईल थोड्या वेळात.
माझं मी मागे होतो एवढ्या वेळ.
तर असू दे. <laughs> मी तो मागे एवढा वेळ असताच कुत्रा बघत होता.
तो कुत्रा बघ ना.
छान आहे ना? गटर गुम एकदम, तोंड नाही दिसत आहे त्याच.
No, everyone in this table is a liar. सगळ्यांनी खाल्लंय.
हा, पण मी नाही, मी बोलले नाही मी आधी.
तू आणि मी ऑनेस्ट आहोत. आपण सांगितलं आपण खाणार.
मी सोडून यार, मी नाही खाल्लेलं.
आता तुम्ही शांतपणे बसा.
मी सांगितलं थोडंसं खाणार.
आता मी फक्त घरी
ए, तो बोललेला थोडस खाणार.
अरे ऍक्च्युली माझं पोट भरलेलं होतं.
जाऊन गप्पा गप.
ठीक आहे, पण आता काय आल्यावर भूक लागली.
मी बोललो मी खाणार आहे.
हो रे.
यश बरोबर सगळ्यात मला धोका झाला यश.
हे कोणाचं आहे?
आमचं
आमची
आमच्या.
आहे, आमचं आहे.
आणि तुला माहिती का, डिलिव्हरी आली ना तेव्हा मी तर एकदम आधी हा मी आले, मी आले. म्हणलं नाही ना, आम्ही जातो.
ही मागून धावत होती हळूहळू. तिला सांगितलं मागून कोणतरी आलंय.
बिचारे तुम्ही हिला उल्लू बनवून चुकीच्या माणसाकडे.
मी मेन तर मी घाबरत नाही, तर त्याला ते माहिती आहे.
पण मी
मागे कोण जरी आले मध्ये ठीक आहे, मी चालत चालत आली.
धावली नाही तू?
नाही, पण ते पोरगी आमचे आहेत.
तू धावली नाही?
स्टार्टिंगला आपण धावत होतो उगाच. ते बुरगी आमच्या आहेत, बाकीचा विषयच संपला.
बुरगी ती बुरगी ती बुरगी.
आणि बेस्ट यश त्याला म्हणतो, अरे मित्रा मित्रा, तो मित्र वेगळीकडे बघतो. यश त्याला म्हणतो, एक्सक्यूज मी मित्रा, एक्सक्यूज मी, बघतच नाही.
कोणता नाही, स्विमिंग पूल वाला
पहिला स्विमिंग पूल वाला बंगला, मी बोलले स्विमिंग पूल माहित नाही, प्राजक्ता काहीतरी आहे.
हा,
आणि मग पुढे गेलो.
ते सगळेजण स्विमिंग पूल वाल्या बंगल्याच्या मागचा बंगलाच सांगतात.
येस
आधी आपण विचारलं, फोन हिने केला तेव्हा पण तेच सांगितलं.
येस.
हो,
तो फेमस आहे.
बाई
फेमस आहे तो.
अरे
हा.
हा, मग लोक ओळखतात म्हणजे फेमस आहे ना.
विसरा, एन्जॉय करा, एन्जॉय. हॅलो, एन्जॉय करा. हे पण काहीतरी कोणतरी प्या यार, एन्जॉय करा.
त्यांच्याकडे स्कीम होता.
तुम्ही मेरे को स्किप टाकायला लावला का?
का? तू का त्यांना सांगितलं नाही टाकायचं?
कारण आता स्किप एक होता.
तू का डिसाईड करत होता त्यांचे पत्ते काय?
कारण त्याला नाही, ते माझे स्टुडंट आहेत, ते माझे स्टुडंट आहेत इन उनो.
कारण तू अनएथिकल आहेस. येस येस येस. ते नवरा बायको असून पण नव्हते करत असं.
कोण?
ते माझे स्टुडंट आहे.
ते नवरा
हा होते, मागच्या होते का नाही? ऍग्री करा बस.
ते नवरा बायको असून पण माझे पत्ते बघत नव्हते.
What ever, but ते तो शिकवत होता म्हणून त्याच्याकडे तो प्लस पॉइंट होता. Why not?
A ए हे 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 आता नवीन
काय ना ते ठीक आहे, पण पहिला जुटवून कोणाला दिलं?
हा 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 हा, that's
काय करूया?
me third जुटलो.
a point, that's a point.
हा मी फुल्ली,
हे
उनोचं भांडण.
मी काही पत्ते उचलले कारण त्याच्याकडे प्लस नाही आलं पाहिजे.
काही आहे हे भारी.
थोडस
मी पण
आम्हाला जेवायला आज मस्त
जास्ती नाही खायचंय मला, फक्त
थोडंसंच घेतो.
खिचडी आहे, पापड, अरे यार लोणचं,
थोडस थोडस थोडंसंच घेते मी सगळीकडून, थोडंसं थोडं
त्यानंतर थोडीशी खिचडी दाखव माझ्या
इकडे सुरमई फ्राय.
थोडी.
बजेटली.
अरे यार हात चालू होते.
सॉरी सॉरी, थोडंसं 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 खातोय
सुरमई फ्राय थोडंसं थोडंसं
काल रात्रीचं,
आम्ही.
आणि चिकन आहे.
काल रात्रीचंच आम्ही थोडं थोडं खातोय.
मी डाळ खिचडी आणि काय खाणार आहे?
काल रात्री ना आज सकाळचं.
पापड.
हो सांगा, ब्लॉग आहे तिथे लोक
हा सॉरी, आज सकाळचं आम्ही थोडं थोडं खातोय.
<laughs>
थोडं थोडं
जास्त नाही.
थोडं थोडंच घेऊ,
मीठच्या भाषेतला थोडं थोडं
थोडं थोडं जेवतोय.
जास्त नको.
बर्गर किती खाल्ला मी? थोडासा.
थोडंसं.
थोडंसंच खाल्लंय आम्ही बरोबर जेवलोय.
हो.
कधी थोडी
आणि दुपारी तुम्ही थोडी थोडी थाळी खाल्ल्या.
आज गोड पण काय नाही यार, आज गोड पण काहीच नाही.
थोडीच फक्त थाळी खाल्ली.
एवढ्या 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 सुरमईची थाळी, एवढ्या एवढ्या.
एवढ्या मासे
एवढ्या असं म्हणजे एवढ्या म्हणजे एक पीस एवढा, पण मी थोडंसंच खाल्लं त्यातलं.
<laughs> हा, थोडंसंच खाल्लंय. अख्खी थाळी संपवलंय पण मी थोडंसं.
थोडंसंच.
पण दुपारचं जेवण खरंच चांगलं आहे.
थोडं थोडं खाल्लंय. रात्रीचं जेवण पण खूप छान आहे.
पोट नाही भरलं ना पण?
अजून
भरलं का? मला वाटलं थोडंसंच खाल्लं.